तर नमस्कार मित्रांनो, बघा आज वर्षश्राद्ध आहे बघा दुपारी 12 वाजता. इकडं बघा नाना भाऊ ही सगळी आली ती. नाना भाऊ, योगेश दादा जालन्यावरून आले, तर नाना भाऊ नगरच्या पुढं. पण नाना भाऊ काल येणार होतं आणि गडी बघा पंढरपुरातच मुक्काम घेतलाय.
नाही नाही, येणारच होतो बरं का.
जर जर बारीन 2-3 दिवस आधी येतो आणि रात्री मुक्कामी. का बरं असं केलं सांग?
पंढरपुरात आलो आम्ही आणि पाऊस चालू झाला.
लागा भाव आहे लागा.
आहे ना मग.
4 वाजताच पाऊस आलता, भरोसा ठेवत जा तू काही.
4 वाजता पाऊस आला, भरपूर पाऊस झाला पंढरपूरला, त्याच्यामुळं येणं नाही झालं, तिथंच थांबलो.
मग मला फोन करायचा, मी न्यायला आलो असतो.
सकाळी सकाळी झालो ना. आणि मग ती ती
काय येत नाही कधी
नाही म्हणलं आता एवढा मोठा कार्यक्रमाचं नियोजन आहे.
येत आणि मग ती फटफटी काय करायची होती, आम्ही फटफटीवर आलोय.
आज कुठं ये आली ती या बारीन टू व्हीलरवर. वहिनींना काय आणलं नाही. दोघं दोघं योगेश भाऊ आणि नाना भाऊ दोघं जण आली ती बघा. योगेश भाऊला मी सांगितलं होतं जोडीने या, पर काय हा थोडा प्रॉब्लेम आहे त्यांचा, <laughs> मोठा प्रॉब्लेम आहे त्यांचा.
नाही, तुम्हाला माहिती आहे ना आपलं ते आता थोडा नाही मोठा. हा, त्याच्यामुळं एकटाच आलो.
हा एकटं दादा पुढच्या वेळेस येताना टिबल यायचं, चोबल.
नाही, सगळेच येऊ, फॅमिली 4 जण.
हा 4 जण या.
हा, बरोबर आहे.
नाना भाऊ मग काय
काहीच नाही, एकदम मजेत.
गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी काय फरक?
भरपूर भरपूर.
भरपूर आहे ना. कसं झालंय गरीबाचं घर बीर?
चांगलं झालं.
तुमचा बंगला आहे, आमचा आपलं पत्र्याचा, म्हणजे कसलं कसं तर.
नाही, चांगलं झालं.
नाही नाही, चांगलं केलं तुमचं बॅकग्राऊंड चेंज झालं.
ह्या भावाचा बंगला आहे हो.
बांगला बिंगला नाही, गरज आहे माझं बी.
लागा बंगला गेला का, खोटं बोलू नको.
पण घर म्हणायचं ना, मी घर म्हणतो ना, मी बंगला म्हणलो कधी?
पण तुमचं बी काही कमी नाही ना, आणि आपलं घर कधीच लहान नसतं, बरोबर आहे.
मग हा, मग असं आहे ना.
लहान नसतं तरी बी मोठ्या भावाचा मोठा बंगला आहे हो.
ज्याचं मन मोठं त्याचं घर मोठं, सगळंच मोठं.
हा, मोठा भाऊ आहे.
हा,
<laughs>
याच्यातला फक्त एकच शब्द खरा आहे, मोठा भाऊ.
हा, नाही नाही नाही, बंगला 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 कुठं जोडता?
बंगला नाही.
चालू आहे बघा इकडं आचार्याचं. बघा हे सगळं आता भाजी हे ते नियोजन चालू आहे त्यांचं. सकाळी ग्रीन पीस हे कमी पडलं होतं सगळं, ते आणून दिलं. फुलं हे सगळी आणली ती. आमची अंकिता बसली, अंकिताला लय वाईट वाटतंय, पण काय करा, अंकिता त्या स्टेजपासून हलनाच. सारखं तिचं डोळा असं गच्च भरलेलं जायचं कायम.
2 वर्ष झाले ना मग आता.
त्या फोटोकडे बघती आणि सारखी डोळं गच्च भरती. रात्री बिन तसं, रात्री तर लय हुंडकून हुंडकून रडली ती.
हा, मग 2 वर्ष झाली ना हो आता.
तिला असं म्हणजे कार्यक्रम फोटो समोर दिसतोय की सारखी होऊन लागते या. काय करावं, आठवण तर सगळ्याला येत असते, पण आता आपणच
हम्म.
नाही ते लहान लेकरू आहे ना.
लहान लेकरू आहे, आपण मोठ्याने हे केल्यानंतर बारक्याच कसं व्हायचं, म्हणून सगळं गोष्टी हे करावं लागते त्या.
हम्म. बरोबर.
काय हा अंकिता
आणि सगळ्यात जादा जीव तिला लय लावला ना. हा, आईचा जीव होता ना जादा तिच्यात.
लहान हीच होती का सुरुवात?
नाही, हीच मोठी आहे, ही सगळ्यात मोठी.
हा, तर
हा,
हा सगळ्यात मोठी ही
हिनं जास्त आईचा सहवास लाभलेला आहे.
हिला जादा जीव लावला.
लय लांब, 6 महिन्याची असल्यापासून लांब लांब घेऊन जात होतो.
हम्म.
बरोबर आहे.
हा घरातली पहिली मुलगी असल्यामुळं लय लाडा फाट लाड झाला. बघा ती हुंडकाय लागली बघा, रडायला लागली तिथं.
त्या समोर व्हिडिओ काढणं सुद्धा चुकी झालंय आता.
तिला आई चांगली कळते बाकीच्या
तिला ती
हा.
लेकरायला.
कळती म्हणजे तिला म्हणजे बोलून गेले ना.
आठवलं.
जगातील पहिली मला तर मला म्हणायचं आमची आई अशी असेल की तिनं मरण सांगून गेली.
बरोबर आहे.
आता आपण कसं जातोय आपल्याला बी माहित नाही, पण आई अशी होती की तिचं स्वतःच मरण तिनं सांगितलं.
हम्म हम्म
नाही नाही, संकेत देऊन जातं मरणारा माणूस.
हा हा,
हम्म.
आता
पण तिनं सांगितलं मी निघाली आहे दवाखान्यात न्यायला गाडी बोलवते, ती गाडीवाल्याच्या अक्षर गळ्यातलं बदाम सोडलं नेऊ नको म्हणून, माझा पाय धरला, मी जगत नाही म्हणजे कितीही मोठ्या दवाखान्यात दिलं तर मी जगत नाही, उगा खर्चात पडू नका.
हम्म, बरोबर.
आणि जिवंतपणे तिनं एकही रुपया आपल्याला खर्च करू दिला नाही तिच्या स्वतःसाठी तरी अजिबात नाही.
बरोबर.
अशी माय माऊली मिळणं म्हणजे लय मोठं नशीब लागतंय.
नशीब नशीब नशीब.
पण जाऊ दे, तुमची प्रगती थोडी का होईना आईनं बघितली.
आईनं बघितली प्रगती, पण ही बघायला पाहिजे होती.
पण हे सगळं बघायला पाहिजे होते अजून.
आणि ही जी सगळं झालंय ही केवळ आईच्या आशीर्वादामुळेच आपलं होत चाललंय सगळं.
हम्म.
बरोबर.
आईचा आशीर्वाद आहे त्यामुळे आपलं होत आहे.
आईना मागं बघितलं हो तुमच्याकडं.
मग काय, आई होती म्हणून.
आईनं बघितलं.
जर आईच नसती तर ही आज आपल्याला धरती, तुमची आई असो माझी आई असो, तर आईच आपल्याला नसती तर ही मानवी बघायला भेटली नसती.
बस. कळतलंच नसतं जग.
मंडळी, तुम्हाला माहित नसेल, निलेश भाऊ लहान होते, किती महिन्याचे का वर्षाचे?
7 महिने.
6 महिन्याचं.
6 महिन्याचे असताना वडील गेले होते, तर सगळा सांभाळ त्यांचा आईनच केला.
हम्म हम्म वडिलाचं पण प्रेम आणि आईचं पण प्रेम आईनच दिलं एकट्या.
आणि बरोबर आहे. आणि
त्यामुळं सगळ्यात जास्त दुःख आमच्या घराला आई आई आईसारखं काय होतंय तर आईनं सुरुवातीपासून जीव लावला, आईला सोडून कधी राहिलो नाही.
हम्म
पण शेवट ना एक वेळ अशी आली की आईला सोडून आपापच वेळ राहावं लागलं. काय करायचं, लय विचित्र अनुभव आल्यात, पर आता काय बोलणार. म्हणून ही ही आज एवढं ही सगळं जी ही नियोजन चालू आहे ही केवळ आईच्या प्रेमापोटी, जे आपल्या आईनं आशीर्वाद दिलाय आणि आई होती म्हणून आपण ही मानवी बघितली बघा, नाहीतर आपण कुठलं मग कोण, बरोबर आहे ना.
बरोबर.
आणि आई व्हिडिओ मध्ये पण एकदम भारी आहे. नाना भाऊला तर तुम्ही काय पहिल्यांदाच आलाय तर
हम्म.
हो,
नाना भाऊला माहित आहे एकदम, कोण पण येऊ द्या.
म्हणजे व्हिडिओचे जेवढे मित्र आहे यांचेवाले, निलेश भाऊंचे, त्याच्या सगळ्यात फक्त माझ्याच घरी आई आली, कोणाच्याच घरी.
हम्म तेवढेच ह्यांच्याच घरी ती पण टू व्हीलर स्प्लेंडर, तेव्हा परिस्थिती पण नव्हती, परिस्थिती नव्हती, काय गाडी नव्हती, काय नव्हती, पण स्प्लेंडरवर.
मोटरसायकलवर 350 किलोमीटर नव्हते.
आणि सगळ्यात पहिला सोशल मीडियाचा मित्र माझा हे आहे.
हम्म.
हा, डायरेक्ट नगरपर्यंत मी नाही गेलतो बघा. आईचं असं पाय सुजलं होतं,
सुचले होते.
दूर आहे ना.
तर काय करा, त्याच्यानंतर एक 1.5 वर्षानंतर आई हे झालं,
पण आता काही गोष्टी नाही टाळू शकत माणूस.
टाळू शकत नाही, काय करायचं, लय हे होतं.
बरोबर.
चालू आहे बघा इकडं ही वांगी बिंगी. आबा आलाय बघा इकडून, आबा माणसं सांगायला गेलता काय काय ठराविक राहिलेली.
दारात कचखडी कशी झाली आहे काय?
एक नंबर झाला. मी सांगितलं ना, मला असं मागच्या वर्षी आलो होतो ना मी, आता वर्ष श्राद्धाला आलो, त्याच्यानंतर
नाही, चिखल.
हा.
दुसऱ्या दिवशी पायाचं माझं हे झालं, मग आज आलो त्याच्यात ते सगळं मला असं
नाना भाऊचं पायाचं ऑपरेशन झालं, त्यामुळं जास्त फिरलंच नाहीत. नाही नाही तसं वर्षातनं दोनदा दोनदा तर नाना भाऊ फिक्स असते तर.
दोनदा तर फिक्स. हा,
पर ह्यावेळेस
त्यांचा एक पाय गेला
पायामुळे चालता येत नाही मला,
पायामुळं
द्यायचा एक गुडघ्यापासून, गुडघ्यापासून.
गेला नाही. <laughs>
जाऊ पण देणार नाही आम्ही.
नाही, खालच मांडी आणि
योगेश भाऊ आल्याच का म्हणते माहितीये का?
हा.
खालची पोटरीची गाठ बांधलेली त्यांची.
तुमचं घर लय लांब आहे म्हणजे,
हा,
होय.
हा, लांब आहे.
लय लांब आहे म्हणजे
एक महाराष्ट्राच्या एका बाजूलाच आहे आपण आणि हे एका बाजूला असं वाटू राहिलं मला.
नाही नाही, मी मध्ये आहे, तुम्ही पलीकडे आहे, तुम्ही 200 किलोमीटर आहे आणि हे 300 350
अं? हा, मी आणखीन यांच्यापासून 100 आहे.
मग काय, जालना आमच्या इथून 400 किलोमीटर आहे.
400 वर्ष जास्त.
जादा असन.
आणि तिथून माझं गाव 50,
तुम्ही बीड मार्गे 400 असन, आमच्या मार्गे जादा
हा
म्हणजे मी
असन.
हा हा 450 किलोमीटरवरून योगेश दादा आले आता.
450 किलोमीटरचा प्रवास आहे मला.
सोनूचे पप्पा.
सोनूची बाबा.
हा.
योगेश दादा म्हणल्यानं कोण नाही ओळख, पण सोनूची पप्पा म्हणल्यानं ओळखते ती. याला काय काय म्हणलं ना, तुमची बायको लई नशिबान आहे बरं का, सोनूचे पप्पा नाव पाडलं तुमचं.
नाही, काय झालं होतं, निलेश भाऊ आणि नाना आमची मैत्री होती अगोदरची.
हा,
हा असं.
हा, तर आम्ही तिघं पण व्हिडिओ काढायचो, त्यावेळेस काही व्हायरल नव्हते होत.
एक तास तास दीड दीड तास आम्ही फोनवर बोलत होतो.
फोनवर कॉन्फरन्सला गप्पा मारायचं.
हा, गप्पा मारायचो. मग मी करायचो प्रयत्न केला 2-3 महिने, काही व्हायरल नाही झालं. आणि त्याच्यात जरा सोशल मीडियावर हा शेजारी पाजारी भावकी
तेव्हा सोनूची मम्मी अकाउंट होता.
पर मी तुम्हाला चांगला सल्ला दिलता.
त्यांच्याकडे बंद कर.
हम्म
हा, ते हे म्हणले की बंद करू नको.
हम्म.
मग मी दुर्लक्ष केलं त्यांच्याकडं, मग यांनी यांचं चालू ठेवलं.
तुम्ही काय म्हणला, मला कापूस आहे, हे आहे न कोंबड्या कोंबड्या कोंबड्याची
हा ना, मी कारण देत राहिलो ना.
कोंबड्या कोंबड्या
करण्यासारखी असायची तुमची.
कोंबड्या विकून कोणाचं भलं झालं बाबा, त्यांना पोट म्हणजे भरतं पोट, पण काही मागं तर पडलं पाहिजे.
नाही, मग त्या कोंबडीचं पोट भरतं, म्हणजे कोंबडी कापली तर पोट भरतं.
आणि म्हणजे कोंबड्याच्या धंद्यामध्ये खर्च पाणी निघत होता, पण मागं बी तर काही पडायला पाहिजे ना या महागाईच्या
हा,
नाही काय,
काळात. त्यांचं काही ऐकलं नाही मी, पण नंतर मग त्यांच्याकडे बघूनच थोडी एनर्जी भेटली की नाही नाही चला आपण बी काहीतरी करू शकतो. आणि मग परत चालू केलं.
या जीवनात कसं आहे माहित आहे का, किती चढ उतार आलं माणूस स्वतः खचला नाही पाहिजे.
हो,
आणि एक माणूस असा पाहिजे की तू चल पुढं, मी
आणि माणसाचे विचार धीर देणार, धीर देणार पाहिजे.
बरोबर आहे,
ढकलतो, तू टेन्शन घेऊ नको.
आधार देणारा माणूस
राहायला
चढ किती पण
लागत.
पाहिजे.
मोठा असू द्या, पण ती ज्यावेळेस त्याला पाय उचल ना त्यावेळेस मागणं धक्का देणारा तर पाहिजे.
बरोबर आहे,
हम्म.
बरोबर आहे,
फक्त गाडी सोडून पळून जाणार नसावा.
माझं पण माझं पण युट्यूबचं काय झालं, निलेश भाऊनच केलं.
बरोबर आहे.
आमची मैत्री कधी तुटणार पण नाही आणि तुटू पण देणार नाही. आमच्यात वादविवाद जरी झालं थोडंफार इकडं तिकडं तरी आम्ही शेवटच्या टोकाला कधी
होत ना मग वैचारिक मतभेद होत.
सरासरी 2019 पासून आमची मैत्री आहे.
नेत नाही.
म्हणजे 5-6 वर्ष झाले.
हा, थोडंफार आमचं होतं बरं का. आता इथलं तर सुद्धा आमच्या दोघांचं पटत नाही. जरी घरी जरी आला ना, आमच्या दोघांची तुम्ही होती. म्हणजे कुठल्याच माणसाचं कोणाचं पटत नसते, तुम्ही थोडीफार होत असते, पण तुम्ही झाली म्हणून शेवटच्या टोकावर आयुष्यात कधीच जायचं नसते.
होत असं बरोबर.
बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
आणि ही आमची म्हणजे लय दिवसापासून ही तिघांची बी आमची सुरुवातीपासूनच.
हम्म.
योगेश भाऊची आज ओळख नाही, योगेश भाऊ इंस्टावर फेसबुकवर यायच्या अगोदरपासून तिथनं या.
युट्यूबच्या अगोदर बसणार.
हा.
2022 23 आहे ना? 22.
तर मित्रांनो, चालू आहे बघा, 8 8:30 वाजले सकाळच्या. यात तुम्ही पण सगळेजण, नाना भाऊ, योगेश भाऊ आलं, भारी वाटलं. योगेश भाऊ आलं पहिल्यांदा.
पहिल्यांदा.
आवर्जून 100% तुमच्याही आम्ही कार्यक्रमाला उपस्थित येणार.
लय यायची इच्छा होती, पण यायचं गावातले लांब आहे.
हा, असू द्या, नाना भाऊ असल्यामुळं दोघ जण आला.
कार्यक्रम
आपण नाही आहे, आपण
टप्पा घेत टप्पा घेत आले का एकदम राम चल पण लय होते.
चला.
हा, म्हणून थांबलो होतो पंढरपूर.
आता आपलं पुढचं नियोजन चालू आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.